नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1 पाहिजेत महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळ, ॲड्रेस दिला आहे भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. संचलित आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव या विद्यालयात खालील पदी नेमणूक करणे आहे. मित्रांनो, दिलेल्या विद्यालयात म्हणजेच आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव या विद्यालयात खाली दिलेले पद भरण्यात येत आहे किंवा या पदाची या विद्यालयात नेमणूक करण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदनाम किंवा पदाचे नाव. पद आहे कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकाचे पद या विद्यालयात भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता HSC/BA म्हणजेच 12वी किंवा BA. संवर्ग जातीचा प्रवर्ग ई मा व इतर मागासवर्गीय म्हणजेच OBC, other backward class, other backward class OBCमधून किंवा ई मा व इतर मागासवर्गीयामधून ही जागा भरण्यात येत आहे या ठिकाणी. इन्फॉर्मेशन सूचना: वरीलप्रमाणे पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 4/4/2025 म्हणजे 4 एप्रिल 2025, वार दिला आहे दिवस शुक्रवार, रोज ठीक दुपारी 2 वाजता संस्थेचे कार्यालय आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. मित्रांनो, दिल्याप्रमाणे तारीख आहे मुलाखतीची 4 एप्रिल 2025, वार आहे शुक्रवार. या शुक्रवारला दुपारी 2 वाजता, येणाऱ्या तारखेच्या शुक्रवारला दुपारी 2 वाजता संस्थेचे कार्यालय आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने, स्वतःच्या खर्चाने उमेदवारांनी उपस्थित राहावे किंवा उपस्थित राहायचे आहे. मुख्याध्यापक, आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळ भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. जाहिरात क्रमांक 2, सरकारमान्य अंत्योदय मिशन देवग्रामद्वारा संचालित, register number F1428 NAG Nagpur, Jeevan Vikas Vidyalaya, Devgram, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर 441301. मित्रांनो, संस्थेचे नाव दिले आहे. या संस्थेमार्फत संचालित जीवन विकास विद्यालय, ॲड्रेस दिला आहे देवग्राम, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर. माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद नागपूर यांचे परवानगी.
क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 24/3/2025, 24 मार्च 2025. अनुक्रमांक 1, पदाचे नाव, पदनाम कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकाचे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदाचे स्वरूप अनुदानित. ही संस्था अनुदानित आहे. पात्रता HSSC MSCIT म्हणजेच 12वी MSCIT ही शैक्षणिक पात्रता या पदासाठी या ठिकाणी दिली आहे. पदाचा तपशील एकाकी पद, एकाकी पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पात्र उमेदवारांनी दिनांक 8/4/2025 म्हणजेच 8 एप्रिल 2025 मंगळवारला सकाळी 10 वाजेपासून ते दुपारचे 2 वाजेपर्यंत जीवन विकास विद्यालय, ॲड्रेस देवग्राम, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर येथे मुलाखतीकरिता आवश्यक कागदपत्रांसह प्रत्यक्ष हजर राहावे. आवश्यक कागदपत्रांमध्ये जे शैक्षणिक पात्रतेशी संबंधित कागदपत्र आहे, म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्यांच्या झेरॉक्स प्रती, तसेच आवश्यकता असल्यास फोटोसुद्धा, उमेदवारांनी नुकताच काढलेला फोटोसुद्धा सोबत ठेवणे आवश्यक आहे. अशा आवश्यक कागदपत्रांसह उमेदवारांनी प्रत्यक्ष हजर राहायचे आहे मुलाखतीला दिलेल्या तारखेला आणि वेळेला. नोट दिली आहे उमेदवारांसाठी. दिनांक 27/3/2025 म्हणजे 27 मार्च 2025ला इंडियन एक्सप्रेस व लोकसत्तामध्ये प्रसिद्ध जाहिरात व इंटरव्ह्यू रद्द करण्यात आले आहे. याच पदाशी संबंधित 27 मार्च 2025ला ही जाहिरात इंडियन एक्सप्रेस व लोकसत्तामध्ये प्रसिद्ध जाहिरात करण्यात आली होती, जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती व इंटरव्ह्यू या दिनांकाचा रद्द करण्यात आले आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, अंत्योदय मिशन, देवग्राम, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर 441301. जाहिरात क्रमांक 3, सरकारमान्य Sainath agro education society trust, register number दिला आहे. या सोसायटीद्वारा संचालित मासोद का हायस्कूल, ॲड्रेस दिला आहे मसोद, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद नागपूर यांचे परवानगी पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 24/3/2025, 24 मार्च 2025. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकाचे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदाचे स्वरूप अनुदानित, अनुदानित पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पात्रता HSSC MSCIT, 12वी MSCIT. पदाचा तपशील रिक्त पदाचा तपशील आहे. एकाकी पद, एकाकी पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पात्रतेच्या उमेदवारांनी दिनांक 9/4/2025, 9 एप्रिल 2025 बुधवारला वेळ सकाळी 12 वाजेपासून ते सायंकाळचे 5पर्यंत मासोदका हायस्कूल, मासोद, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथील कार्यालयात स्वखर्चाने मूळ प्रमाणपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंट्स व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह त्यांच्या झेरॉक्स प्रती आणि साक्षांकित प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. तर उमेदवारांनी दिलेल्या तारखेला म्हणजेच 9 एप्रिल 2025ला बुधवारला वेळ दिली आहे 12 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत मासोदका हायस्कूल, मासोद, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथील कार्यालयात स्वतःच्या खर्चाने, स्वखर्चाने ओरिजिनल प्रमाणपत्र व त्यांच्या झेरॉक्स प्रती साक्षांकित करून साक्षांकित प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस उमेदवाराने, सॉरी, उमेदवाराला उपस्थित या ठिकाणी राहायचे आहे. मुख्याध्यापक, मासोदका हायस्कूल, मासोद. जाहिरात क्रमांक 4, सहकारी पतसंस्था करिता पाहिजेत. मित्रांनो, सहकारी पतसंस्था आहे. या सहकारी पतसंस्थेत खालील पदे भरण्यात येत आहे. पहिले पद आहे अकाउंटंट. अकाउंटंट या पदाची एक जागा भरण्यात येत आहे आणि क्लर्क या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी दोन पदे भरण्यात येत आहे. एक पद अकाउंटंट भरण्यात येत आहे, याची एक जागा भरण्यात येत आहे अकाउंटंट पदाची आणि क्लर्क या पदाची सुद्धा जागा भरण्यात येत आहे. या क्लर्क या पदासाठी सुद्धा एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर, स्त्री किंवा पुरुष. तर पहा, दोन पदे दिली आहे. ही दोन्ही पदे स्त्री किंवा पुरुषामधून भरण्यात येणार आहे, महिला किंवा पुरुषमधून भरण्यात येणार आहे. शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत अर्ज व मूळ दस्तऐवजासह अप्लिकेशन तसेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता संस्थेच्या कार्यालयात खालील पत्त्यावर हजर राहावे. पत्ता दिला आहे: शुभम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, दीनदयाल नगर, रिंग रोड, नागपूर. वरती रजिस्टर नंबरसुद्धा दिला आहे. फोन नंबर आहे संपर्क करण्यासाठी 8329121583. दुसरा संपर्क क्रमांक आहे 9119526194.